वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत संरक्षित असलेल्या नागाच्या वाढदिवसाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केल्याने शिरपूर तालुक्यातील एक युवक अडचणीत सापडला आहे.
की इंस्टाग्राम रील्स बनवून जो आपला वन्यजीव प्राणी आहे नाग, त्याच्याविषयी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती अपलोड केलेले होते. तर त्या अनुषंगाने आम्ही तपास केला असता बोराडी येथील राजू भाऊसाहेब वाघ हा जो इसम आहे, याने हे व्हिडिओ तयार करून इंस्टाग्रामवर अपलोड केलेले होते. तर सदर इसमाची चौकशी आम्ही केली, त्याला ताब्यात घेतला. तर त्याच्याविरुद्ध भारतीय वन्यजीव संरक्षण अधिनियम जो आहे 1972, त्याच्यानुसार त्याच्यावर कलम 9 आणि कलम 51(1) अंतर्गत जी शिक्षा आहे त्याच्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याचं काल न्यायालयासमोर त्याला हजर केलं असता न्यायालयाने त्याला 2 दिवसाची वनकोठडी दिलेली आहे. आता पुढील तपासासाठी त्याला ताब्यात घेऊन चौकशी चालू आहे.